सांग.
हे बघा, आता मोठी आली.
त्याच्या मागेच आले.
आता हे फुटणार म्हणजे फुटणार लाट.
खूप मोठी आहे.
हे बघा, अलीकडच्या खडकांवरती फुटतंय, पलीकडे ते बघा.
हा, कसली मस्त, एवढी उंच.
आ हा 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 हा,
बापरे.
मस्त फुटली. कॅमेऱ्यातही कॅप्चर करता आली आपल्याला. वा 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 वा.
परत
परत आता मोठी आली. वा, आ हा हा वा.
आणखी मागची सुद्धा मोठी आली.
नाही, आता संपल्या त्या, वेरली.
आली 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 आली. वाव,
हा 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 हा. छान बघायला मिळालं. तीन वेळा आपल्याला, तीन चार वेळा मिळालं बघा.
खरंच छान. आली आली
आली आली, मोठी लाट आली. ठीक आहे, पण तीन वेळा तर वाव म्हणण्यासारखं झालं. छान मिळालं.
आली. अजून एक आली. मोठी आहे.
हा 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 हा
परत
हा हा. हे नॅचरल कारंज.
हे बघ, हे किती जवळ आले बघ ना. अरे मासे पकडतायत ते, त्यांच्या तोंडात मासे.
हो, मासे पकड. आ हा हा हा, उडालं बा परत. चला, बाय.